नमस्कार, SANikalarang, मी नीना बेगमपुरे तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत बरं का. आजकाल घरोघरी म्हटलं तरी चालेल, प्रत्येक घरी एक तरी व्यक्ती निघते की माझं आजकाल डोकं खूप दुखतं. आजकालची लाईफस्टाईल म्हणा किंवा स्क्रीनच्या वर जास्त वर्क म्हणा, याच्यामुळे बऱ्याच जणांना अर्धशिशीचा त्रास सुरू झालेला आहे. तर अर्धशिशी म्हणजे काय किंवा मायग्रेन म्हणजे काय, तर काही जणांचा हा भाग डोकं दुखतं, काही जणांचा हा भाग डोकं दुखतो, डोळ्यावर मागणं प्रेशर येतं. असं ज्याला ही अर्धशिशी होते ते अतिशय त्यांना यातना होत असतात. तर ही अर्धशिशी का होते? तर अर्धशिशी ही आपल्या आजकालची जी लाईफस्टाईल आहे, तर तुमचं वेळेवर झोपणं नाही, वेळेवर जेवण नाही, याच्यामुळे तुमच्या शरीरामध्ये ॲसिडिटी वाढते आणि ॲसिडिटी वाढल्यामुळे तुम्हाला मायग्रेनचा त्रास होतो. स्ट्रेस आहेच, आजकालच्या लाईफस्टाईलमध्ये प्रत्येकाला स्ट्रेस आहे, प्रत्येकाच्या स्ट्रेसची फक्त छटा वेगळी आहे आणि फक्त ज्याला या स्ट्रेसला कसं हँडल करायचं हे जमतं तो मात्र छान हेल्दी राहू शकतो. तर प्रत्येकानेच आपलं हेल्दी राहा आणि छोटे छोटे आपल्या हातात जे उपाय आहेत ते नक्की करा, म्हणजे तुमचंही आयुष्य छान हेल्दी आणि समृद्ध जाईल आहे बरं का. तर मायग्रेन म्हणजे हे असं डोकं दुखणं. तर हा तुमच्या दोन भुवयांच्या मधला जो पॉईंट आहे पहा इथे, हा जो पॉईंट आहे जिथे आपण कुंकू लावतो तिथे या पॉईंटवर तुम्ही असं दाब द्या, 30 सेकंद दाब द्या, परत सोडा, 30 सेकंद दाब द्या, सोडा, असं एक 7 वेळा करा. क्लॉकवाईज फिरून बघा, अँटी क्लॉकवाईज फिरून बघा. खूप ह्या पॉईंटला अतिशय महत्त्व आहे, तुम्ही ह्या पॉईंटवर प्रेशर द्या बरं का. तसंच आपलं हे इथे हे जे दोन ह्याच्या भुवयांच्या खालती इथे जो खड्डा दिसतो की नाही इथे, तर तिथे सुद्धा असं प्रेशर द्या, सोडा, प्रेशर द्या, सोडा, असं 7 वेळा करा. नंतर कानाच्या इथे प्रेशर द्यायचं, सोडायचं, प्रेशर द्यायचं, सोडायचं. आणि आपलं हे जे इथे कवटीचं हे जिथे हाड संपतं तिथे अशी बघा तुम्हाला लागत असेल असं, तर तिथे हे दोन बोटं घ्या आणि त्यांनी असा मसाज करा बघा. आणि कानाच्या मागे असा मधून सुरू करून असं कानाच्या मागे थोडंसं फिरवा. हे पहा, या जिथे कवटी संपते त्या कवटीच्या हाडावर असं हे पहा दोन बोटांनी असं मसाज करायचा. हे पहा, असं मसाज करा आणि असा फिरवा. तर हे पण तुम्हाला जोपर्यंत अगदी रिलॅक्स वाटतं तोपर्यंत हे करा. आणि हे असे 4 बोटं घ्या आणि आपली जी मान आहे त्या मानेवर असं प्रेशर द्या.
तर हे सुद्धा तुमचे ॲक्युप्रेशरचे हे पॉईंट्स आहे की ज्यांनी तुम्हाला तुमची अर्धशिशी बरी व्हायला मदत होते. तर आणि आपल्या हातामधले पॉईंट्स आहे ते मी परत सांगते की जे आपल्या हातात आहे ते नक्की करायचे. तर हे तुम्हाला हे दिसत असेल, हे हात आणि हाताच्या मधला हा पॉईंट, तर ह्या पॉईंटला तुम्ही असं मदत हे करायचं. हा जो हे हा कर्व आहे की नाही, ह्या कर्वच्या मधला इथे, तर ह्या हे पहा दिसला, तर इथे तुम्हाला असं प्रेशर द्यायचं आहे दोन्ही हाताला, इकडे आणि इकडे, की जेणेकरून तुमचं जे डोकं दुखायचं ते थांबू शकतं. आणि अजून एक सांगते की डोकं दुखायला सुरुवात झाली की आपल्याला कळतं की आता आपल्याला डोकं दुखायला सुरुवात झाली आहे, तर चटकन काय करायचं, तर उठायचं, पटकन उठायचं, जागा बदलायची, छान हिरवळीकडे बघा, खायचं, गोड खायचं. आणि तुमच्याकडे जर मोरावळा असेल तर मोरावळा खा. मोरावळा नसेल तर ज्यांना असा त्रास होत असेल त्यांनी आवळा कँडी आणूनच ठेवायची. आवळा कँडीचे एक 4 पीस छोटे छोटे आहेत ना, हे 4 पीस टाकले तोंडामध्ये आणि चघळत चघळत जर खाल्लं तर बऱ्यापैकी तुमच्या अर्धशिशीवर मात होते. अजून एक म्हणजे मीठ घ्यायचं. मीठ हे जिभेवर असं ठेवायचं आणि त्याच्यावर पाणी प्यायचं. असं केल्याने सुद्धा बऱ्यापैकी तुमची जी अर्धशिशी आहे ही कमी व्हायला मदत होते. आणि दिवसभरामध्ये सुद्धा तुम्ही मुबलक पाणी प्या. मुबलक पाणी पिणं म्हणजे एक 8 ते 10 ग्लास पाणी प्या. उन्हाळा असेल तर तुम्ही त्या पद्धतीने तुमचं आहार ठेवा, म्हणजे रसयुक्त फळं खा, ताक, कलिंगड, संत्र असे हे पदार्थ खा की जेणेकरून तुमच्या शरीराला आतनं एक हायड्रेट तुमचं शरीर राहील आणि अर्धशिशीचा त्रास कमी होईल. तर हे छोटे छोटे उपाय आहे, नक्की करून बघा आणि मला सांगा की तुम्हाला फरक पडला की नाही. आणि अजून एक आणि अजून एक 2 व्यायाम राहिले बरं का. तर हे आपलं हे कान खालती खेचायचे, हे पाहे असे खेचताना हा करायचा, हे पहा असं करून श्वास घ्यायचा आणि श्वास उच्छ्वास करताना मात्र नाकात बाहेर काढ श्वास हे सोडायचा आहे. हे पहा खेचताना हे पहा.
असं या दोन चिमटीने तुमच्या कानाच्या पाळीला इथे प्रेशर द्यायचं आणि अशा पद्धतीने उश्वास सोडायचा. आणि जी अखडलेली अशी मान असते, मानेच्या एक असा एक सतत एकच पोश्चर ठेवल्यामुळे मानसुद्धा अशी इथे स्टिफनेस येतो. तर मान रिलॅक्स केल्यावर सुद्धा तुम्हाला तुमचं अर्धशिशी कमी होऊ शकते. तर तुम्ही अशी या खांद्यावर एकदा अशी झुकवा, परत या खांद्यावर, जेणेकरून इथे इथे असा ताण निर्माण झाला पाहिजे. असे एक ते 7 ते 8 वेळा करा, दोन्हीकडे, एकदा इकडे एकदा इकडे. आणि ही क्रिया अत्यंत सावकाश करायची, कुठेही घाई गडबड करायची नाही, जेणेकरून तुम्हाला खूप रिलॅक्स वाटेल. कुठल्याही गोष्टीचा ताण घेऊ नका आणि तुम्ही तुमचं आरोग्य आपल्या हातात ठेवा. आपल्या हातातले जे बिंदू आहे ते तुमच्या सगळ्या कामाला येतील आहे, याच्यातनं अपाय काहीच नाही. डॉक्टरांचा सल्ला मात्र घ्या, कारण काही वेळेस गंभीर आजार जर असेल तर डॉक्टरांचा सल्ला हा नक्कीच घ्यायला पाहिजे. जर डोकेदुखी ही वेगळ्या प्रकारे जाणवायला लागली तर त्वरित डॉक्टरांशी संपर्क साधा. फक्त मायग्रेन एकदा डॉक्टरांकडनं खात्री करून घ्या की हे मायग्रेनच आहे का, आणि मायग्रेनची सुरुवात झाल्यावर तुम्हालाही काही दिवसांनी कळायला लागतं की अरे आपल्याला असं असं डोकं, तर लगेच हे आत्ता मी सांगितलेले पॉईंट्सवर प्रेशर द्या. आवळकाठी खा, आवळ्या कँडी खा किंवा मोरावळा खा आणि मीठ जिभेवर ठेवायचं आणि पाणी प्यायचं. असे हे सोपे सुटसुटीत उपाय आहे, नक्की करून बघा. आणि तुमच्या कोणा नातेवाईकांना जर असा मायग्रेनचा त्रास असेल तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून, अगदी मनापासून धन्यवाद.